रक्षक राज्याच्या महाराजांनी म्हणजेच विक्रमाने काळी भिंत पाडण्याचा आदेश दिला. प्रधानजी विश्वकर्माचा या निर्णयाला असलेला विरोध पाहून महाराज विक्रमाने त्यांना तुरुंगात टाकण्याचा आदेश दिला. मात्र हेर पथकाचा प्रमुख भिल्लव हा प्रधानजीचा विश्वासू असल्याने त्याने सरोजच्या मदतीने प्रधानजीला सोडवण्याचा निर्णय घेतला. प्रधानजीला सोडवत असताना सरोज व भिल्लवला अन्वी आणि देवव्रत यांची साथ मिळाली. अन्वी ही प्रधानजींची मुलगी व देव देवव्रत हा जलधी राज्याचा युवराज आहे. जलधी राज्यामध्ये महाराज विक्रमाने घेतलेल्या निर्णयावर ती राज्यसभा भरलेली असते. त्या राज्यसभेत भिंतीपलीकडील अंधभक्तांना आणलं जातं. त्या ठिकाणी जो काही गोंधळ माजतो त्यामुळे अंधभक्ताला संशोधन शाळेत हलवलं जातं. त्या ठिकाणी बाटी समाजाचा नायक व त्यांचे दोन लोक असतात. मात्र मारुत राजाने पाठवलेला एक हेर त्या लोकांना मारतो. त्यामुळे तो अंधभक्त पुन्हा एकदा नियंत्रणाबाहेर जातो. त्यावेळी त्याला कसंतरी थांबवण्यात येतं. या सर्व गोष्टीचा निर्णय घेण्यासाठी काळी भिंती आणि महाराज विक्रमाचा बंदोबस्त करण्यासाठी युद्ध कक्षात पुन्हा एकदा तात्काळ बैठक बोलावली जाते. मात्र या बैठकीला रक्षक राज्याचे प्रधान व खरे महाराज विश्वकर्मा उपस्थित होतात. त्यांच्याबरोबर आणि मी व देवव्रत हे दोघेही असतात. त्या ठिकाणी सर्वांच्या मते निर्णय होतो की सैन्य घेऊन महाराज विक्रमांना त्यांच्या महाराज पदावरून काढून त्यांचे खरे महाराजपद विश्वकर्मा यांना देण्यात यावं. त्याचबरोबर बाटी समाजाकडून बासरी व त्या बासरीची धून शिकवून घेण्याचाही निर्णय होतो. दहा हजारांचे सैन्य घेऊन जल्दी दहा हजार सैन्य घेऊन जल्दी राजाची सेना राज्याबाहेर पडते व भिंतीच्या समांतर मार्गाने काळ्या विहिरीकडे जाऊ लागते, ज्या ठिकाणी महाराज विक्रमाचा पाच हजार सैन्य जमण्यास सुरुवात झाली असते. भिंत पडू नये यासाठी वारसदार सभेचा प्रमुख आयुष्मान व त्यांचे तीन साथीदार मित्र वेड्या आबाजीचे सांगितलेल्या उपायानुसार काळ्या व पांढऱ्या बिया भिंतीपासून काही पावलांच्या अंतरावर असलेल्या खड्ड्यामध्ये टाकत उत्तर व दक्षिणेकडे निघालेले असतात. आयुष्मान व भरत उत्तरेकडे निघालेले असतात तर चैतन्य व कनिष्ठ दक्षिणेकडे. मात्र आयुष्मान व भरत उत्तरेकडे जात असताना प्राण्यांना आपल्या मनाने नियंत्रित करू शकणारी मोहिनी ही त्यांच्याबरोबर येत असते. वाटेत त्यांना एक रेडा, त्यावरच असलेली लहान मुलगी, एक माणूस सापडतो. ती लहान मुलगी जिवंत असते. मात्र तो माणूस मृत पावल्याने त्या लहान मुलीला घेऊन मोहिनी त्या दोघांबरोबर उत्तरेकडे जाऊ लागते.
एकदम उत्तरेला पोचल्यानंतर वातावरणात बदल झालेला जाणवतो. वादळ वारा सुटतो. ढगांचा गडगडाट वाढतो. संपूर्ण आकाश दोन रंगाने भरलेले असते. एका बाजूला काळा रंग व दुसऱ्या बाजूला लाल रंग. त्याचवेळी त्या मुलीचा एका अघोरी कारणासाठी बळी दिला जातो. हवेत उडून तिचं शरीर तुकड्यांमध्ये विखुरलेलं जातं व त्याचवेळी प्रलयकारिकेचा जन्म होतो. मोहिनी हीच प्रलयकारिका असते. एका भल्या मोठ्या गरुडावर बसून मोहिनी मारुत राजाची बारावी वंशज आरुषीकडे जाण्यासाठी निघते. इकडे मोहिनीच्या प्रेमात पडलेला आयुष्मान तिला शोधण्यासाठी वेकुळ व्याकुळ होतो. जलधी राजाची सेना महाराज विक्रमाला थांबवण्यासाठी निघालेली असते खरे, मात्र त्यांना त्रिशूळ सैन्याची जाणीव होते जे भिंतीपलीकडे त्रिशूल घेऊन उभा असते. पाच हजारांची तुकडी घेऊन महाराज विश्वकर्माने महाराज विक्रमांना थांबवण्यासाठी निघून जाते. उरलेले पाच हजारांच्या सैन्याची तुकडी त्रिशूळांच्या सैन्यावरती आक्रमण करते. मात्र बरेच सैनिक मृत्युमुखी पडल्यानंतर त्यांना असं दिसतं की हे त्रिशूळांचे सैनिक दुसरे तिसरे कोणी नसून त्यांच्यात त्यांच्याच राज्यातील लोक आहेत. अधिरथ, अद्वैत, सरोज, भिल्लव हे सर्वजण उत्तरेकडील सैनिक तळावरती जमलेले असतात. त्या ठिकाणी तंत्रज्ञ मंदार त्यांना प्रलयाबाबतची माहिती सांगत असतो. मात्र अंधभक्तांची सेना त्या ठिकाणी आक्रमण करते व महाराणी शकुंतलेपासून त्यांचा राजकुमार घेऊन जाते. त्या ठिकाणी थोड्याफार जणांना इजा होते. मात्र त्या अंधभक्तांच्या सेनेचा प्रमुख तोच असतो ज्याच्यापासून महाराणी शकुंतलेला महाराज विक्रम झालेला असतो. इकडे तंत्रज्ञ मंदिरांचा इकडे तंत्रज्ञ मंदारचा मुलगा शौनक भारत व आयुष्मानला शोधण्यासाठी आलेला असतो. पण आयुष्मान रागारागाने मोहिनीला शोधण्यासाठी निघून गेल्याने ते दोघेच उत्तरेकडे निघालेले असतात. इकडे आरुषी मोहिनीच्या मदतीने जंगली सेनेला आपल्या ताब्यात आणते व तिकडे आयुष्मानची निवड प्रलयवाहकासाठी सुरुकुने केलेली असते. पुढे चालू.
महाराणी शकुंतलेपासून भक्तांनी राजकुमारास घेतले. तो राजकुमार त्यांनी त्यांच्या ताब्यात दिला. तो तोच होता. संपूर्ण शरीराभोवती काळे वस्त्र परिधान केलेला, विचित्र काळ्या पक्ष्यावरती बसलेला. त्याच्या भोवती सदैव काळ्या ढगांचे विचित्र आवरण असायचे. बोटावर मोजण्याइतक्याच लोकांना त्यांचा चेहरा माहीत होता. त्यामध्ये महाराणी शकुंतलेचाही समावेश होता. ज्यावेळी राजकुमार त्यांच्या ताब्यात दिला त्यावेळी भक्त त्यांच्या मागोमाग निघाले. मात्र त्या भक्तांमध्ये मिसळून उत्तरेच्या सैनिक तळ्यावरती उपस्थित असलेला अभिजित अद्वैतही निघाला. हा तोच अद्वैत होता जो तीनशेजणांच्या तुकडीचा प्रमुख होता. ज्या तुकडीला भक्तांनी काही दिवसांपूर्वी नष्ट केले होते. त्याच्या हृदयात प्रतिशोधाची आग धडधडत होती. त्यामुळे तो भक्तांत मिसळून त्यांना नष्ट कसे करता येईल याचा शोध घेण्यासाठी त्यांच्या मागोमाग निघाला होता. मात्र काही अंतर चालत गेल्यानंतर तो काळा आकार म्हणजे तो थांबला. त्याने काहीतरी हालचाल केली. ती कोणाला दिसली नाही. मात्र ते अंधभक्त आता आपापल्या वाटेने चालले होते. जणू त्यांच्यावरचं नियंत्रण कोणीतरी काढून घेतलं होतं आणि तो आता वेगाने निघाला होता ज्या ठिकाणी त्याला जाणं गरजेचं होतं. मारुत राजे जितकी वर्ष लपून होते तितकी वर्ष त्यांचे अस्तित्व टिकून होते. तेही फक्त लपून राहून. मात्र आता ते खुल्या मैदानात आले होते. त्यांनी प्रलयकारिकेला जन्म दिला होता. प्रलयकारिका संपूर्णपणे आरुषच्या अज्ञात होती. ज्यावेळी मारुत राजांनी प्रलयकारिकेला निर्माण करणाऱ्या पुजाऱ्यांना आश्रय दिला त्यावेळी त्यांना पुढील संकटांची जाणीव नव्हती. मात्र त्या पुजाऱ्याकडून जन्मोजन्मी सेवा करण्याची शपथ मारुत राजे घ्यायला विसरले नव्हते. त्यामुळे ते पुजारी मारुती राजांसाठी बांधले गेले होते. अशाच एका पुजाऱ्यांचा एक मुलगा म्हणजे तो होता त्यांचं नाव होतं पार्थव होतं. मारुत राजाचा मुख्य पुजारी ज्याने मारुत राजांसाठी प्रलयकारिकेला निर्माण केलं त्या पुजाऱ्यांचा मुलगा म्हणजे तो पार्थव होता. तो त्या लहानग्या राजकुमाराला घेऊन त्यांच्या वडिलांसमोर उभा होता. बाबा, आता ती वेळ जवळ आली आहे प्रलयकारिकेची शक्ती वाढवण्याची. प्राणी प्राणीमात्रांवर चालत असलेली तिची शक्ती आता वाढवायला हवी. मनुष्यावर नियंत्रण करणे तिला फारसे अवघड जाणार नाही. आपण लवकरात लवकर या प्रक्रियेसाठी सुरुवात करायला हवी.
पार्थ, तू खरंच भोळा आहेस. तू मी सांगितलेलं सर्व काही ऐकतोस. एकही प्रश्न न विचारता सर्व काही करतोस. तुला वाटतं की मी हे जे सर्व काही करतो आहे ते मारुत राजासाठी करतो आहे? म्हणजे आपण हे त्यांच्यासाठी करत नाही का? किती आणि काय काय नाही केलं आपण. इतकं सर्व आपण दुसऱ्यांसाठी करायचं काय गरज आहे? महाराज सत्यवर्माच्या महर्षीची हत्या करून त्यांची त्वचा चोरून तू जे काही बोललास राजाला ते खरं वाटलं. त्याने स्वतःच्या राजपुत्राला राज राजमहालासकट जाळून टाकलं. ते आपण मारुतांसाठी नाही, स्वतःसाठी केलं. नंतर महाराणी शकुंतलेला तुझ्या जाळ्यात ओढून घेऊन तिच्या पोटी गर्भ ठेवला. तेही आपण मारुतासाठी नाही केलं. विक्रम जन्मल्यानंतर त्याला रक्षक राजाचा महाराज बनवण्याचा जो खटाखो खटाटोप केला तो मारु मारुतांसाठी नाही केला. जेव्हा त्याला सत्याची जाणीव झाली तेव्हा आपल्या नियंत्रणात ठेवण्यासाठी सुवर्णपात्र व त्यामधील मदिरा आपण मारुतांसाठी नाही निर्माण केली. आपण महाराज विक्रमांना आपल्या ताब्यात ठेवलं. त्याच्याकरवी आपण भिंत पाडण्याची आज्ञा दिली. मी स्वतः बाटी जमातीच्या लोकांबरोबर समजूत करून त्यांच्या बासरीची शक्ती वापरून सामान्य जनतेला त्रिशूळ सैनिक बनवलं आणि जलधींच्या सैनिकांविरुद्ध उभे केले. मी जलधी आणि रक्षक राज्यामध्ये युद्ध लावले. मी सर्वत्र कोलाहल माजवला. हे सर्व मारूर मारुतासाठी नाही केले, तर हे सर्व मी माझ्यासाठी केलं. आता त्या लहान मुलाचा वापर करून प्रलयकारिकेची शक्ती वाढवून तिला माझ्या नियंत्रणाखाली घेऊन मी संपूर्ण पृथ्वीतलावरती राज्य करणार. काळ्या भिंतीचे भय दाखवून मी माझा हेतू साध्य केला आहे. काळ्या भिंतीपलीकडील सम्राट कधीच जागृत झालाच नव्हता. सर्व काही मीच केलंय. ते अंधभक्त, ते त्रिशूळ सैनिक हे सर्व माझीच कारस्थाने आहेत. एकदा भिंत पडल्यानंतर सम्राटाला जाग येईल तेव्हा त्या सम्राटाचा वापर करून संपूर्ण पृथ्वीतलावरती माझी एकछत्री साम्राज्य असेल. पण बाबा, तुम्ही असं कसं करू शकता? पार्थव खरंच खूप साधा भोळा होता. त्याला त्याच्या वडिलांचा हा अवतार पाहून काहीच कळेना. तू काही काळ काही काळ विश्रांती घे पार्थव.
असं म्हणत त्या पुजाऱ्याने हवेत हात फिरवला. पार्थव त्या लहान मुलाला घेऊन त्याच्या कक्षात निघाला. राजमहर्षी सोमदत्तांनी सांगितल्याप्रमाणे राजमहाल नजीक असलेला दीपस्तंभ पेटवून उठता बेटांच्या मदतीसाठी संदेश पाठवला होता. पण ती मदत येईल तेव्हा खरे. त्रिशूळ सैनिकांवर ती कोणता उपाय करावा यासाठी सर्वजण विचार विमर्श चर्चा करत होते. आपल्याच लोकांना मारणे कोणालाही शक्य नव्हते आणि त्यांना न मारावे तर त्यांचा स्वतःचा मृत्यू अटळ होता. एका बाजूला विहीर तर एका बाजूला आड अशी त्यांची परिस्थिती झाली होती. त्रिशूळ सैनिकांना मारावे तर सामान्य नागरिक मरत होते. सैनिकांना न मारावे तर त्यांना स्वतःला मरावे लागणार होते. आपल्याच राज्यातील सामान्य नागरिक त्रिशूळ सैनिक कसे झाले हे त्यांना माहीत नव्हते. त्यांना माणसात कसे आणायचे याबद्दल त्यांचा याबद्दल त्यांची चर्चा चालू होती. राज्यात जाऊन आलेल्या हेरांनी हेर प्रमुख कौशिकला बाजूला घेत काही तरी सांगितले. कौशिकच्या चेहऱ्यावरती गंभीर भाव आले होते. तो समोर येत बोलू लागला. महाराज, आपण ज्या काही बाटी जमातीच्या टोळ्यांना आश्रय दिला होता त्यातील बऱ्याच टोळ्या निघून गेल्या आहेत. आपल्या विश्वासू हेरांनी आणलेल्या बातमीनुसार बाटी जमातीच्या काही लोकांनी बासरी वाजवत आपल्या सामान्य जनतेला नियंत्रित करून त्यांच्या मागोमाग नेलं आहे. म्हणजे? आपल्या लोकांना त्रिशूळ सैनिक बनवण्यामागे बाटी जमातीच्या लोकांचा हात आहे? महाराज, कैरव रागाने बाटी जमातीच्या नायकाकडे बोट करत म्हणाले. ताबडतोब त्याला अटक करा. नाही महाराज, माझा यात काही दोष नाही. मी फक्त एका टोळीचा प्रमुख आहे. अशा अनेक टोळ्या आहेत. आमच्या टोळीतील लोक अजूनही तुमच्या आश्रयात आहेत. महाराज, ज्या इतर टोळ्यांना तुम्ही आश्रय दिला होता त्यातील एक टोळी नेहमीच मारुतांच्या संपर्कात राहिलेली आहे. त्या टोळीतील लोकांचा हा उपद्व्याप असावा असा मला संशय आहे. तो बाटी जमातीचा नायक कळवळून बोलला. आम्ही विश्वास ठेवू शकत नाही. जर तुमचे लोक त्रिशूळ सैनिक बनवू शकतात तर त्या सैनिकांना सामान्य माणूसही बनवू शकतात. आत्ताच्या आत्ता मला माझे लोक माणसात आणायचे आहेत. तुम्ही तयारी करा. अन्यथा शिक्षा भोगायला तयार राहा.
महाराज कैरव संतापाने बोलले. क्षमा करा महाराज, क्षमा करा. त्रिशूळाचे सैनिक बनवण्यासाठी शक्ती, बासरी, ती धून बाटी जमातीतील नाही. मारुतांच्या पुजाऱ्यांची ती प्रक्रिया आहे. आमच्या काही टोळ्या मारुतांच्या पुजाऱ्यांच्या संपर्कात आहेत. त्या टोळ्यांचे हे कारस्थान आहे. तो नायक रडकुंडीला आला होता. आत्ताच्या आत्ता सांगा, आपण त्या लोकांना कुठे शोधू शकतो? तुम्हाला इतकं सारं माहीत असून तुम्ही इतका वेळ गप्प राहिला? तुम्हाला आता शिक्षा नक्की होणार आहे. सैनिकांकडे पाहात महाराज कैरव म्हणाले. त्यांना बंदिस्त करून टाका. मी तुला सांगायला आलो आहे, आत्ताच्या आत्ता आम्हाला शरण ये आणि भिंत पाडण्याचा तुझा आदेश मागे घे. अन्यथा युद्धावाचून आम्हाला पर्याय राहणार नाही. देशद्रोही आणि विश्वासघातकी माणसाला राज्याच्या हिताचे बोलण्याची काही गरज नाही. माझ्या राज्याचे हित कशात आहे हे मला माहीत आहे. भिंतीपलीकडे कोणाकोणाचे काय धंदे चालतात हे मला चांगलंच माहीत आहे. भिंत पडल्यानंतर कुणाचं नुकसान होणार आहे हेही मला माहीत आहे. राजाने काय करायचं काय नाही हे तुम्ही शिकवण्याची मला गरज नाही. तू म्हणतो तसे असू दे. भिंतीपलीकडे काही चालत असते असू दे. पण भिंतीवरून पलीकडे जाऊन तू त्या लोकांचा समाचार घेऊ शकतोस. त्यासाठी भिंत पाडण्याची गरज नाही. हे तुझ्या स्वतःचे विचार नाहीत. तुझ्यावरती कोणाचं तरी नियंत्रण आहे. तू कोणाच्या तरी नियंत्रणाखाली हे सारं करतोयस. तू असा नाहीस. प्रधानी प्रधानजीच्या या वाक्यानंतर विक्रम क्षणभरासाठी थांबला. त्याच्या डोळ्यात निरागसतेची एक छटा दिसून गेली. पण काही क्षणातच तो बोलू लागला. कोणी कोण कोणाच्या नियंत्रणाखाली आहे हे सारं जग पाहत आहे. राजसत्तेच्या हव्यासापोटी दुसऱ्या राज्याची सेना घेऊन स्वतःच्या राज्यावर आक्रमण करणारा राजा जगाने पूर्वी कधीच पाहिला नसेल. विक्रमा, मी तुला कसं सांगू तू हे सर्व का करतोय ते मला कळत नाही. भिंतीच्या कितीतरी गोष्टी तू लहानपणापासून ऐकत आला असशील. भिंत पडल्यानंतर होणारा मृत्यूचा तांडव तुला माहीत नाही काय?
आता गपचूप तुम्ही तुमच्या सैन्य तळावरती जा. नाहीतरी या ठिकाणी मृत्यूचं तांडव व्हायला वेळ लागणार नाही. हेच बोलण्यासाठी तुम्ही इतक्या सैनिकांनिशी आला आहात का? गुपचूप माघारी जा, अन्यथा तुमचा मृत्यू फार दूर नाही. महाराज विक्रम घोड्यावरती बसत म्हणाले. विक्रमा, तू आम्हाला युद्ध करण्यावाचून पर्याय ठेवलेला नाही. कोण युद्ध करणार? तुम्ही? महाराज विक्रमाने कुत्सित हास्य केले. त्याचबरोबर महाराज विक्रमाबरोबर आलेल्या सैनिकांनी महाराज विश्वकर्माबरोबर आलेल्या सैनिकांवर ती एकाच वेळी धावा घेतला. अचानक झालेल्या हल्ल्याने गडबडून गेलेले महाराज विश्वकर्माचे सैनिक जागीच ठार झाले. वाटाघाटी करण्यासाठी सर्व प्रमुख लोक आले होते. सर्व प्रमुखांना महाराज विक्रमाने बंदी बनवलं. जलधी राज्याची सेना आता नायकाविना पोरकी होती. त्यांना आदेश देणारं कोणीच नव्हतं. जलधी राज्याच्या सैन्याकडे एक दूत पाठवा. त्यांना म्हणावं, तुमच्या सर्व प्रमुखांना जिवंत पाहायचं असेल तर आत्ताच्या आत्ता उलट्या दिशेने कूच करून जलधी राज्याकडे निघा. महाराज विक्रम त्या बंधकांना घेऊन त्यांच्या सैन्यतळाकडे निघाले. तंत्रज्ञ मंदारचा मुलगा शौनक आणि वारसदारांच्या सभेचा भरत दोघे मिळून उत्तरेकडे सैनिकी तळाकडे निघाले होते. पण वाटेतच त्यांना अश्वराज पवन गाठ पडला. त्याने उत्तरेच्या तळावर घडलेला सर्व किस्सा शौनकला सांगितला. मग आता काय? मग आता काय करायचं भरत? कशाला? मंदाराने तुम्हा दोघांना कसेही करून भिंत पाडण्यापासून रोखण्याची आज्ञा दिली आहे. त्याने हे दृश्यरूपांतर कापड दिले आहे. त्याचा वापर करून सैनिकांना काहीतरी दाखवण्याबाबत मंदार बोलत होता. अश्वराज पवन म्हणाला. बरोबर आहे. भिंत पाडल्यानंतर जे काही होईल तर सामान्य माणसाला कळलं म्हणजे सैनिकांना कळलं तर भिंत पाडायला कोणी धजावणार नाही. एकदा भिंत पडण्यापासून रोखलं तर पुढच्या बऱ्याच गोष्टी टळतील. बाबांचं म्हणणं बरोबर होतं. आपण लवकरात लवकर विक्रमाच्या सैनिकी तळाकडे निघायला हवं. त्या ठिकाणी आपण सैनिकांना काय होणार आहे ते सांगू. परिणाम कळल्यानंतर कोणीच भिंत पाडायला धजावणार नाही. भरत व शौनक बरोबर अश्वराजही विक्रमाच्या सैनिकी तळाकडे निघाले. त्या सैनिकांना सर्व काही सांगून भिंत पडण्यापासून थांबवायचा त्यांचा हेतू होता.
आयुष्मान आता पूर्णपणे बरा झाला होता. त्याच्या समोर तो म्हातारा बसला होता. बाजूला दोन बुटके आज्ञाधारकपणे उभे होते. सुरुकू आता त्याच्या चांगल्या सवयीचा झाला होता. सुरुकूवरती बसून त्याच्यासोबत त्याने एक दोन छोटे प्रवासही केले होते. आता त्याची प्रलयकारिका आता त्याची प्रलयकारिकेला थांबवण्यासाठी, प्रलयकारिकेला रोखण्यासाठी जाण्याची वेळ आली होती. तू जाण्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे. तो म्हातारा बोलू लागला. तू मला बरेच प्रश्न विचारले. काही प्रश्नांची उत्तरे तुला मिळाली आहेत. काहींची तुला शोधावी लागतील. आणि आत्ता एका प्रश्नाचे उत्तर सांगतो. ते म्हणजे प्रलय. प्रलय म्हणजे नक्की काय आहे? तुझी निवड फक्त प्रलयकारिकेला थांबवण्यासाठीच नाही तर इतरही बऱ्याच गोष्टींसाठी झाली आहे. प्रलय नक्की कशामुळे येतो आणि का येतो हे मी आता तुला सांगणार आहे. कितीतरी हजारो वर्षांपूर्वी देव आणि मानव एकत्र असायचे, एकत्र राहायचे. ईश्वराने कितीतरी प्रकारचे प्राणी निर्माण केले, वनस्पती निर्माण केल्या, वेगवेगळे जीव निर्माण केले. त्यातील बरीच जीव मानवा मानवाहून बुद्धिमान होते. मानवाहून संदेश संवेदनशील होते. मात्र मानव हा नेहमीच ईश्वराचा लाडका प्राणी राहिला आहे. जरी मानव हा विश्वाचा सर्वात लाडका असला तरी मानवानेच ईश्वराला सर्वात जास्त त्रास दिला आहे. मानवाला नेहमीच शक्तीचा मोह राहिलेला आहे. स्वतःचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी त्याने कोणतेही कृत्य करायला मागेपुढे पाहिले नाही. फार पूर्वी ज्यावेळी देव आणि मानव एकत्र राहायचे त्यावेळी एका मानवाने एक घोर पापकर्म केले आणि त्याचे फळ म्हणून त्या ईश्वराने संपूर्ण पृथ्वीला श्राप दिला आणि तो श्राप म्हणजे प्रलय होय. कोणते पाप कर्म केले आणि श्राप म्हणजे नक्की कशा प्रकारचा दिला? आयुष्मान विचारले आयुष्मानने विचारले. पण तेव्हाच सुरुकू जोरजोराने ओरडू लागला. त्या म्हाताऱ्याला आणि आयुष्मानलाही त्या ओरडण्याचा अर्थ समजला. आयुष्मानला आता निघावे लागणार. आयुष्मानला आता निघावे लागणार होतं. सुरुकूला प्रलयकारिकेची जाणीव झाली होती. तिचा सामना करण्यासाठी आयुष्मान सुरुकूवरती स्वार होत हवेत उडाला.
सुरकुची गती प्रचंड होती. काही काळ उडाल्यानंतर गती कमी करत सुरकू खाली उतरला. आयुष्मानला एका बाजूला मोहिनी बसलेली दिसली. तिच्या डोळ्यात आसवे जमा झाली होती. ज्यावेळी तिने रुद्राचा तो लहान मुलगा मारला त्यावेळी तिला काहीतरी वेगळीच जाणीव झाली. आपलं जीवन हे नाही, आपले जीवन काहीतरी वेगळं आहे. त्या ठिकाणाहून बाजूला होत गरुडावर बसून ती दूर आली होती. तिला त्रास होत होता. तिला काहीच आठवत नव्हतं. ज्यावेळी तिला आयुष्मान दिसला त्यावेळी तिला सारं काही आठवलं. तिने पळत येत आयुष्मानला मिठी मारली. दोघेही एकमेकांच्या सहवासाचे भुकले होते भुकेले होते. वस्त्राचा अडसर बाजूला झाला. ते दोघे एकमेकांचे शरीर अनुभवत होते. ओठाला ओठ मिळाले. दोघे सुखाच्या गर्तेत बुडून गेले. ती मोहिनी होती आणि तो आयुष्मान होता आणि दोघेही एकरूप झाले होते. सुखाच्या परमोच्च क्षणी मोहिनीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. तिच्या हातात खंजर होता आणि त्या खंजिराने आयुष्मानच्या हृदयाचा वेध घेतला. आणि गरुडावरती बसून ती निघून गेली. प्रलय येणार आहे. मनुष्यजात नष्ट करण्यासाठी. एकही मनुष्य प्राणी या पृथ्वीतलावर जिवंत राहणार नाही. पण जो कोणी माझं अनुकरण करेल आणि जो कोणी माझा अनुयायी होईल त्याला या पृथ्वीतलावर कशापासूनच धोका नाही. जो कोणी माझा अनुग्रह नाकारेल, जो कोणी माझा अन्वय नाकारेल त्याला प्रलयाची भीती आहे. माझ्या अनुयायांना प्रलयापासून सुरक्षित करण्याची माझी जबाबदारी आहे. माझा अनुयायी होण्यासाठी तुम्हाला फार काही करायचे नाही. हे पवित्र जल तुम्ही प्राशन करा, जे माझे पवित्र पाय धुवून काढलेले आहे आणि माझ्या सर्व आज्ञांचे पालन करा. मोठ्या जनसमुदायासमोर उभारून तो भाषण करत होता. तो स्वतःला देव म्हणत असे. प्रलयानंतर येणाऱ्या नवीन जगाचा जणू तो स्वामी असणार होता. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी पहा, असं म्हणत त्याने त्याच्या अनुयायांकडे हेतपूर्वक पाहिलं. त्याच्या अनुयायांनी हवेत दोन गोळे फेकले. हवेत गेल्यानंतर ते फुटले. त्याच्यातून धूर बाहेर निघाला व त्यांच्यासमोरील संपूर्ण आकाश एका काळ्या छायेखाली भरून गेलं.
हळूहळू त्यामध्ये दृश्य दिसू लागली. ती दृश्य पाहून जनसमुदायाचा थरकाप उडाला. सर्वजण त्यांच्यापुढे गुडघे टेकून पवित्र जल पिऊ लागले. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्हाला ही कविता कशी वाटली? कविता आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.